बाळानं अभ्यास केला की नाही अजून? बरं, आवरा आवरा, जायचं आपण, आवरा.
दादा.
हे की नाही, इकडनं जायचं.
इकडनं. हा.
इकडनं गेला की नाही, उजवा रस्ता आहे.
हा.
उजवा रस्ता लागला की नाही, इकडनं मग नाही डाव्या रस्त्याला मोडायचं.
हा. हा.
डाव्या रस्त्यानं की नाही इकडं जावं असतं.
इकडं असं असं पाट हा पाटील माळा काय?
पाटील माळा.
पाटील म्हणा.
हा, पाटील माळा, पाटील माळा.
हा.
बर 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 बर.
ए, चल चल, लवकर चल.
जायला नाही आता. अरे, चीन मारलं म्या.
तू मारला आणि मी काय केला, मग त्याला जरा घोळ केला म्हणून तो.
बर, काय तर असं ना, आपण दोघात काय तर केले ना आपण. आता आठवड्याभरची चेनी झाली आपल्याला.
आठवडाभरची चैनी झाली की. हा बघ, हे काय हो, आणि तुला एक मोबाईल, मला एक मोबाईल घ्यावं.
घेऊया रे, घेऊया.
ते जरा पोटात कसं तरी व्हायला, जरा काय तर खायला पाहिजे रे, पाय लागले.
काय शेतच आहे की इथं, हे काय आता ऊसच खायला.
अरे, मी ऐकलोय पाटील मळ्यात आहे की नाही शेंगा लय प्रसिद्ध आहेत म्हण, अशा मोठ्या मोठ्या शेंगा आहेत म्हण.
हा. हम्म. काय सांगायला?
वय.
अरे, शेंगा तर मी मग मला लय आवडतात रे शेंगा. हो ते जाऊया.
अरे, पण त्यो शेतकरी बितकरी आला तर रे.
ए, एवढा मोठा माल मग आपण मारतोय आणि हे शेतकरी काय चिल्लर लावून गेले मारतात. चल, आपल्यासाठी काय हा.
ए, गाडी ते नाही, कोण मालक बिलक आहे का बघ रे बाबा.
अरे चला, एवढा आपण मोठा पट्टा मारतोय आणि हे काय शेंगा खायचं? चल, शेंगा भरपूर खाऊया, पोट भरून पोट भरून खाऊया.
मी मला तुझ्यापेक्षा जादा लागले बाबा.
शेंगा लागल्यात मला पण. ल, शेंगा भरपूर आहेत.
खा की खा,
हे बाबा, बघा रे,
लवकर ये.
ए, बाबा, शेंगा इथं कसली मोठी मोठी शेंगा लावलेली.
अरे सुकायच्या नो, अरे सुकायच्या नो,
अहो कुठले?
हे काय रे, काय कवालायसा तुम्ही?
अहो काय? अहो आता झाले एक.
अहो
हे सगळं वसाड दिसायला की रे माझं राणी ना.
अहो मालक, मी
या सगळ्या शेंगा तुम्हीच काढला, तुम्हीच काढलायसा या.
अहो सांगतोय का,
अहो नाही हो आम्हाला.
कुठे ठेवला सगळ्या शेंगा?
शेंगा किती मोठे तो गोड
शेंगा कुठे? अहो शेंगा प्रसिद्ध आहे या पाटील माळा, आमचा पाटील माळा यो, यो, सगळा यो. मला डिलिव्हरी आत्ताच्या आता द्यायचा आहे.
असून दे.
अहो एक शेंगाले
अहो मालक, आम्ही एक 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 शेंगा खाल्ले आम्ही फक्त.
शेंगा कुठे आहे सा?
शेंगा
अहो शेंगा आहे.
तुम्ही एकदम मोठी चोर दिसायला मला.
कुठे आहे? आम्ही चोर कुठलं काय?
अहो चोर चोर आम्ही शेंगा चोर का कशा शेंगा कोण चोरते बे?
आम्ही ले नवीन आहे हो या गावात.
खायला आले आम्ही, जरा भुका लागली होती.
मग या रानातल्या शेंगा कुठे गेला सगळा? हे सगळं वसाड कसं दिसायला या?
अहो हे आता आहे. अहो शेंगा खायला आलो आम्ही.
खोटं बोल नका सा.
अहो मालक, फक्त यातल्या चार शेंगा खाल्लो, भुका लागल्यात म्हणून.
अरे चार शेंगा तुझ्यासाठी तुला तर चार शेंगा वाढल्यात. अरे पूर्ण रानात या पोयला स्टार्टला नांगरा लागते सगळं. नांगरून नंतर पाणी सोडून खत बियाणे रुजवा लागत्यात. तिथं गडी कामाला ठेवून तेव्हा ते कुठे जर उगजूक उगवत ते ऊन पावसाळा सगळं ऋतू त्याला द्यायला लागत्यात. तेव्हा कुठे जर ते जरा जरा बीज फुटून छान शेंगा येत्यात. ते पण गडी कामाला लावून शेंगा काढायला लागत्यात. तेव्हा कुठे जर आमचा माल डिलिव्हरी होतोय तो. आणि तुला चार शेंगा वाटायला होय तू. अरे खजाईच्या चार शेंगा उगून दाखवू मला रानात. चार महिने लागतील तुला आणि सांगतोय चार शेंगा घेतलोय म्हणून.
हा बघा मालक, झालं
पैसे दे की मर्दा.
ते मला काय सांगायचं नाही.
झालं ते होऊन दे.
हे सगळं मग उद्ध्वस्त केलं सगळं तुम्ही.
आम्ही हो, कुठलं तर सांगतोय का, कुत्रे मित्र कुठली तर आले असतील रानात.
इथं सीसीटीव्ही कॅमेरा मारड मी आज नाही.
आम्ही नाही हो.
हे मला डिलिव्हरीला शेंगा कमी पडल्या, तिची भरपाई कोण देणार? कोण देणार भरपाई?
मग काय करू म्हणता, काय करू म्हणता?
मला भरपाई पाहिजे. मला काय सांगायचं नाही. चला आधी मला सांगा, या मळ्यातला तुम्ही शेंगा का चोरला?
अहो काय मग ते काठी बाजूला ठेवा, डोळ्यात घुस ते ना काठी जरा बाजूला ठेवा, डोळ्यात कुठे तर घुसली
का खाल्ला तुम्ही पहिला?
डोळ्यात
तिला. अहो मालक, आम्हाला भुका लागलेला म्हणून चार शेंगा खाल्लो हो आम्ही.
काम नाही हो आम्हाला, बाहेर गावात ना आले.
अरे काम नाही बरोबर आहे. तुम्हाला ती पाटी दिसली नाही परवानगी शिवाय आत येऊ नये म्हणून.
अहो वाचायला वाचायला लिहायला येत नाही आम्हाला.
अरे एक तर तुम्ही
आम्ही अडाणी हो.
अरे ते तुमच्या चेहऱ्यावर दिसते सोडा.
मग तेच सांगाल तो. मग आम्ही जाऊ जाऊ
जातासा कुठलं? अरे एक तर तुम्ही बिगर विचारपूस करता परवानगी शिवाय आत येऊन मळ्यात तुम्ही पाहिजे तेवढ्या शेंगा काढतासा. कायद्यान गुन्हा येऊ. तुम्हाला आत टाकू काय?
फक्त खा- खायला पण चार शेंगा, चार शेंगा खा.
अरे आत टाकू शकतोय तुम्हाला. अरे आमचा शेतकरी गडी लावून राब राब बारा महिने तर राबतोय, उन्हात दिवसभर राबतोय, पावसात राबतोय, कष्ट करून इथं सगळं उगवतोय आणि तुम्ही असं चोरा करून शेतीचं नुकसान करतासा.
हा
कसला मालक आहे रे ह्यो,
हे काय रे बाबा,
अरे मा- मागून घेतला असता तुम्हाला पिशवीभर शेंगा दिला असतो की रे, मागून घेतला असता तर.
यायला एवढं बोलून दाखवाले नुसतं चार शेंगा खाल्ल्यावर. बर आता
तिथनं पुढे कुठल्याही शेती जर असं चोरी केला दिसला तर तुम्हाला कायद्याची भाषा सांगेन तुम्हाला बरोबर.
चार शेंगा खाल्ले आम्ही, काय ना काय आम्ही नाश केलं नाही.
चार हे सगळं कोण केलं काय माहिती.
कोण तर कुत्रे बित्रे गेले असतील मा.
तुम्हाला एका गोष्टीवर मी माफ करू शकतोय.
हा हा जाऊ मग.
जातोच कुठलं दिसाल तर चोरा अट्टल चोर दिसायला लागलायस तू.
मग
बरोबर तुमची मन मला स्वच्छ आणि पाप अं, धुतलेल्या तांदळासारखी जरा अर्धी अर्धी दिसायला लागलात मला. एक अरे कामावर नाही म्हणता, बेरोजगार आहे म्हणता सा. मला सुद्धा घ्या मळ्यात दोन तीन कामगार लागणार आहेत, गडी लागणार आहेत. एक काम करा, आज दिवसभरात दोन तीन पोती शेंगा काढा सगळ्या या आणि भरून का नाही घेऊन या तिथं, मला डिलिव्हरी पाठवायचं आहे. तुमचं काम बघतो आणि तुम्हाला कामाला ठेवतो आणि काय असली हजेरी बी देतो तुम्हाला. करता का नाही काम? काय दाखवू माझा इंगा?
ए, ए, ना, ना, बर बर करतो घ्या.
जातो जातो.
पाट पाट कामाला लागा, मी तिथं समोर जा बघा, पाट दिशान पोती भरा.
आम्हा ते कसं करायचं आम्हाला येत नाही हो.
अरे खायला येते काय गच्चा गच्चा चोरून खायला येते काय? येत नाही म्हणून सांगतोय.
दाखवा तर कसं काय करायचं का आम्हाला.
शेंगा काढून खाल्लाच कसं? तसंच काढायचं आणि त्या पोत्यात टाकायचं.
पोत्यात टाकायचं एक एक.
एक एक काढायचं. तुला काय साधी गोष्ट वाटली काय शेतकऱ्याच्या कामाची? हा येतायसा कुठनं पण यायचं, ढापायचं आणि घेऊन जायचं.
मालक बास हो बास.
आयता माल गप्पा करतायसा होय?
बर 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 जाओ.
अरे कष्ट करण्याला काय चीजच राहील नाही.
बर किती
दोन पोती भरल्याशिवाय तुम्हाला सोडणारच नाही मी.
बर किती वेळ? एक अर्धा तासात.
तुम्ही काढायला चालू करा, पोती आणतो दोन मिनिटात.
इकडे शाळेला चीन बघितलं नाही वाटतं मालकानं.
चार शेंगासाठी चेन काढून घेतला तर.
शाळा शाळा चीन जर बघितला तर आवड झाला असतं रे बाबा.
हे बाबा ते कोण काढणार रे एवढे शेंगा?
हा बघ ही चीन आपल्याला मरता जायचं होतं विकायला.
तुला सांगायला ते येते शेतकरी.
हे कुठं काय रे बाबा, तू तुझ्यामुळं भुका लागलात भुका लागलात चार शेंगा खायला मरता.
ते आलं की तिकडनं. थांब बाबा, पोत आणणार आहे तू आता.
हे पहिला काढा बाबा, हे कवा काढायचे बघ आता पोत भरायचं.
एक एक काढायचं म्हणा आता काय रे बाबा.
आला बघ या आईला.
काढ काढलं आणि शिवा खायला लागते.
आलं आलं बाबा आणि शिवा खायला लवकर काय.
हा काढायला मला काढायला.
हा मालक तुम्ही पण काढणार आमच्या बरोबर
अरे काय रे कसली काम करलायस अजून? मला वाटलं आतावर पोती भरत आली तर काय आवरा लवकर भरा, पाट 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 हे.
दोन पोते?
लवकर आवरा, डिलिव्हरी टायमिंग झालं, इथं वेळ नाही आपल्याकडं.
मग तुम्ही ती मान
तुम्हाला काम पाहिजे ना कायमचं?
कायमच
आवरा, जाताना हजेरी बी मिळणार आहे. झम आवरा जरा लवकर आवरा, पाट पाट भरा दे.
आणि ती माणसं होतीत ना.
ए बाबा वैतागाला कंबर गेली मर्दा. आईला चोरी करत होते भारी होतं. हे काय आहे मर्दा, शेंगा काढा आणि पेंगा काढा. या, आलो बाबा.
आलं मालक भरलो बघा.
बरोबर आईला चार शेंगासाठी दोन पोतं काढा लावलं.
किती हजेरी काय काय पडलं आमचं कुठं आणि
चला चला डिलिव्हरी जायचं आहे, पोती घेऊन चला. कितीच ऑफिस आहे आपलं. चला चला लवकर चला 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 चला.
आणि उचलायचं आणि घेऊन जायचं. कंबर गेली माझी.
चोरी करताना काय वाटत आहे?
बाबा चल.
लाजा वाटतात काय तुम्हाला जरा तर? काम करताना लाजा वाटतात होय?
काय रे बाबा एवढ्या एवढ्या मोठ्या चोऱ्या केलं तवा काय नाही झालं.
हा चला चला चला.
शेंगा, शेंगा. काय तुम्हाला शेतकरी वाटले होय, तुम्ही एक शेतकरी आहे.
काढून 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 कंबर कंबर गेल्या पहिला तिथं बसून काढून.
चोऱ्या करताना कसं वाटतंय मळ्यातल्या? हा
आईला कसं करत असतील रे शेतकरी लोक. I I I I. चल बाबा शेतकरी.
अरे कुठे गेले रे बाबा हे?
अरे बाबा, हे वज्ज घेऊन बरं.
मला काय कुठं ठेवायचं बघा लवकर आवरा पट्टा, आम्ही जाणार आहे. अहो काय हुडकालाय तुम्ही?
हा काय कसं काय
वज्ज झाले हो मालक.
काय हुडकालाय?
न्यायचं?
कसं काय?
किल्ली गाडीची
गाडीची किल्ली हुडकालाय काय?
आज किल्ली काय
अहो त्या किल्ली त्यालाच आहे, गाडीलाच आहे ना हो किल्ली.
अहो त्या गाडीलाच आहे हो. आम्ही मग
गाडलाच किल्ली राहिलं होय. मायला मी ओळखलं.
हा, मग काय रे बाबा हे?
या या गाडी बांधायचं या या या.
वज्जच्या वज्ज दिली ती दिली आणि थांबवली किल्ली पण गाव ना. I I I I.
Stop.
आता किल्ली मिळाली की हो मालक.
आणलासा काय किल्ले? तर आता मी काय सांगायला, दोन गोष्टी व्यवस्थित ऐका जरा.
काय सांगते बाबा ये.
मला काम भरपूर आहेत, डिलिव्हरी अजून पाच सहा पोती द्यायची आहेत तुम्हाला.
तुम्ही काम करावं, आम्ही आम्ही जातो की मग.
आता मी जातो की.
अहो ऐका माझं जरा, तुम्हाला भत्ता पाहिजे का नाही तुमच्या आजच्या कामाचा?
हा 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 पाहिजे.
पाहिजे का नको?
बर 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 द्या.
ते पाहिजे की. हे ग.
बरं ऐका, इथं हे पाटील मळा एकदम प्रसिद्ध आहे. असल्यामुळे का नाही कोण पाहिजे येतोय तुमच्यासारखा घुसतोय, शेंगा ढापायचं, कुठं त्या पिकाचं नुकसान करायचं, शेताचं नुकसान करायचं असं करतोय. आणि ह्याच्या ह्या अगोदर दोन दिवस पण एक खोळा या गावात, काय सांगालोय, एक खोळा गावात सेम टू सेम शेतकऱ्यासारखं वेशभूषा करतोय, गांधी टोपी काय घालतोय, धोतर घालतोय, पांढरा शर्ट, तो सुद्धा मोठा एकदम महामूर्ख चोर आहे तो पण.
हा हा का हो? म्हणजे का असं का म्हणजे
ते डोसक्यात जरा वेडच आहे, ते खोळच आहे ते.
मग आम्ही काय
आम्ही काय
आणि त्याला एक
करायचं?
आम्ही इथे एक मिनिट थांबणार नाही.
ते काय झालंय, त्याच्या बाबाच्या त्याच्या बाबाची जमीन आहे की नाही, त्याच्या चुलत्यानं सगळी बळकावून घेतली. त्याचा मोठा शॉक त्या डोसक्यात लागला आहे.
बर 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 बर.
तेव्हापासून ते दोन दिवस आमच्या मळा तिकडे भटकतोय आणि काय म्हणतोय, हे माझं रान आहे, ही माझी शेती आहे, ही गाडी माझी आहे, काय दिसेल ते माझीच आहे म्हणतोय तो.
हा हा हा. बर आम्हाला घेऊन काय करायचं आहे?
हे काय करू आम्ही त्याला?
हो, बर हा.
हे का सांगायला लागलोय मी, हे तुम्हाला पोच करायचा आहे, कळालं काय?
बर बर. हम्म.
आणि तुम्ही आता एवढा मोठा माल घेऊन चाललायसा, तुमच्यावर मी कसा विश्वास ठेवायचा तुमच्यावर?
हम्म.
हा
मग आता काय आमच्या संकट झाला तुम्ही.
मग आता चला संघर्ष चला ते.
तू जरा थांब रे. तुमच्या दोघांवर माझा विश्वास आहे म्हणून ही मोठी जबाबदारी काम तुमच्यावर सोपवलंय मी.
बर
बर.
ही दोन बाचकी घ्यायची पोती शेंगानं भरलेली,
हं.
हम्म.
सांगतो त्या पत्त्यावर बरोबर. हे रोड तुम्ही आता आला की नाही रस्त्यानं,
हं.
हा हा.
सरळ जायचं, डाव्या साईडला गेला की नाही बरोबर एक सिंटेक्स टाकी दिसते.
बर. हा.
तिथं प्रीतम हॉटेल म्हणून आहे, त्या मालकापाशी तिथे शेंगाची दोन पोती ठेवा तुम्ही.
तिथं टाकायचं. बर बर बर.
बरं,
बरोबर बाहेर ठेवून आला असा तरी बी चालते.
हा हा.
चालतं चालतं.
माझा विश्वास तुमच्यावर आहे.
बर जाऊ का आता, आम्हाला वेळ झालाय.
होय.
आणि तू काय बघायला? नाही नाही, तुमच्या दोघांना विश्वास कसं ठेवायचा? एक तर माझ्या रानात तुम्ही शेंगा चोरलेली माणसं आहे सा, आणि माझी पोती चोरून नेला असा तर काय करू रे मी?
चम्माय त्याच्या मायला. अहो मालक मला सांगा, एक तर घेऊन घेऊन पण जाऊ दे ना झालायचा, आणि एक तर इथं काय
आणि ते पगार द्या आमचा आणि तुमचं तुम्ही घेऊन जाऊ की.
पगार द्या आमचा, आम्ही जातो.
अरे कुठलं पण काम सुरुवात केल्यावर असं अर्धवट टाकून जायचं नसते, शेवट गाठायचं असते कवा पण.
मग आता काय विश्वास नाही म्हणणार, तुम्हीच घेऊन जा की मग.
मला तुम्हीच म्हणाला विश्वास नाही.
तू एवढं बडं बोललास, थांब जरा. तुझ्या जरा गळ्यात मगाशी लय काय काय चमकाल ते आहे की नाही? माझा एवढ्या किमतीचा पैसा तुम्हाला मी माल द्यायला लागलोय, तुझी सोन्याची चीन माझ्या ताब्यात ठेव.
ना चम चीन
कुठली चीन?
तुझ्या गळ्यात मगाशी बघितलेलं मी, माझी नजर फोकस असते एकदम.
अ, शेतकरी
काढ
कॅमेरा लावले
आहे का काय?
काढ तू चीन काढ,
हा
त्या पोलीस
तू चीन ठेव, माल घेऊन जा. माल ठेवून आलास तुझी तुझी चीन परत घे, चीन परत घे तुझी तुझी.
कसलं मालक हो शेतकरी,
आणि तुमचं काय असेल ते पगार घ्या. उद्या तुम्हाला काम चला प- भत्ता वाढवून आणि काम फिक्स झालं तुमचं.
ते काम राहून दे.
कशाला लागते एवढे? लगेच पट्टा ठेवून येतो की आम्ही
आवरा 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 पाठ, मला वेळ नाही, मला डिलिव्हरी द्यायचं आहे आणि माणसं येतील.
ते आणि चीन आणि
आवरा आवरा झाम झाम,
ये बाबा दे लगेच यावं आणि येत
कुठं
आवरा आवरा.
एकदा
काय अडकलो रे बाबा.
अरे मी इथंच आहे अजून, आता दोन पोती भरायला लावले मी, तुम्ही झडक्यात टाकून या इथं लगेच.
पैसे घ्यावा आणि काय ते करा.
तुझी तीन नाही नाही नाही, तुम्ही एवढं दोन टाका, तुमचं काय असेल ते भत्ता घ्या जावा.
मग ते पण पोते आम्हीच घेऊन जायचं काय दोन? हा हा.
ते तीन मी फक्त
बघा हा सोन्याची आई आहे,
सोन्याचे आहे.
या दोन बाचकींच्या जामिनासाठी तुमच्याकडनं फक्त चीन घ्यायला लावलोय मी.
टाकू नका कुठं. हा बघा सोन्याचा आहे
बघा लय मेहनत आहे.
तुझं सोनं घे.
अहो अहो लय कष्ट
नाही हो. अ, अ, कष्टानं लई घेतलं मी ते असं एक एक
कष्ट लय कष्टाला.
काय काय.
पैसा.
अरे तुझ्या आता नुसतं दोन मिनिटं मी चीन काढून घेतलं तर तुझा जीव कासावत झाला. आणि माझ्याच रानातल्या शेंगा तू चोरलास, आमच्यासाठी ते सोनंच आहे रे. आणि तुम्ही जेव्हा चोरी करून पळत होता आमच्या मनाला कसं होत असेल शेतकऱ्याच्या? हा, याचा विचार कधी केलायसा काय तुम्ही?
ए बाबा चल ये.
तुला सोन्याची पडली लगेच, आमच्यासाठी ते सोनंच आहे रे.
सोनं नंतर यायला पाहिजे लवकर.
बरं ते ठेवा व्यवस्थित, आम्ही ठेवून येतो.
शेतकरी आमचा राब राब राबते आणि
कुठं जाऊ नका सा, येतो लगेच.
जाऊ नका.
तुमची वाट बघतोय, लवकर या, गाडीवर टाका पोती.
बर लगेच येतो. बर बर लगेच येतो घ्या.
रा.
बघा गाडी येत नाही, ह्यो गाडी मारतोय. मार बाबा.
चला, पाटील मळाचं काम फत्ते झालं. मिशन एकच, चौगुले मळा.
मालक कुठं आहे पहिला बघ बाबा. आईला कंबर फोडू बघ काम करून करून. आईला काम पण लय वाईट असते बाबा.
लवकर आवरून जा, ते चीन आपल्याला पहिला घ्यायचं आहे, ते बाकीचं राहू दे.
हे भत्ता पण घ्याव की काय फुकट राबायचं काय चार शेंगासाठी?
हा हा, ते सोड, ते चीन तर पहिला घेऊया.
आई काय कुठं आहे ते बघ बाबा.
माझी नजर साहेब चीनावर आहे त्या.
तुझं चीनवर आहे मालक.
ओ मालक,
कुठे गेला बाबा यो?
ही आईला, ही कोण दोघं माझ्या गाडीवर बसले आणि मला का ओरडा लागल्यात मालक मालक म्हणून? सुकाळीची हा ए सुकाळीच्या,
मालक, अ मालक,
अरे खज्जाळीच्या,
ए सरकार मालक मालक कुठे गेलं?
मालक कुठे गेले बाबा?
कवा येते बघ बाबा, माझं टेन्शन आलं ते चीनाचं.
तरी तुला घालून फिरायला पाहिजे की. ते बघितला मर्दा ती चमकत्याला.
त्यांना बघायचं.
अरे सुकाळीच्या नो, मीच मालक आहे रे. का बोंबला लागला मालक मालक म्हणून? हा
ते कुळा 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 वाटते ते.
ते तेच आवडत.
होय रे बाबा, ही गाडी तुझीच आहे वाटत.
होय, माझीच आहे की मग.
शेतात शेंगाले भारी आहेत ते शेत आणि हे मळा पण तुझाच आहे.
मग होय, ते पण माझे आहेत,
आणि त्यातल्या शेंगा
ही गाडी, हे शेतमाळा आणि हे सगळं तुझंच आहे वाटत.
माझीच आहे. मग होय.
आणि
हे रान आणि मळा पण तुझाच आहे वाटतं.
अरे होय रे सुकाळीच्या नो, हा
अरे काय रे बाबा,
अरे दोन पोते आम्ही शेंगाचे घेऊन तिथं नेऊन ठेवून आले, माहिती आहे का तुला?
कुठली रे?
अरे इथले रे शेत.
ला तुझ्या शेतातल्या शेंगा आणि
आता तुम्हाला दोघांनी सोडत नाही, झाडाला बांधून नागड करून मारतो आता तुम्हाला.
अरे बाबा याला
अरे हे मेंटल आहे रे, आपलेच नाही आम्ही लय शान केलंय.
हा? हा?
काय झटका आलाय,
झटका लावतो झटका.
हा? तुला आता दाखवतो दोघांनी पण कोण आहे मी ते.
काय दाखव, काय
हा?
काय दाखवणार आहे?
दाखवणार, काय दाखवणार?
कोण आहे ते मी दाखवतो.
या मालकाने आम्हाला कामाला ठेवलाय का?
काय झाडाला बांधून मारतो.
अरे ह्या शेतातला मालक, ह्या शेतातला मालक
मालक नाही मी. अरे मीच आहे तो, मीच आहे रे मालक भुसणाळीच्या नो.
आणि तोच म्हणतोय मग मीच मालक आहे.
आणि तेच म्हणते मग.
आता थांबा, आता एवढा पोलिसाला बोलवतो, मग तुम्हाला दाखवतो मग कोण मालक आहे ते.
अरे जा रे.
काय हा
अरे का रे, आपल्याला लई आम्ही वाकड्यांना सरळ केले, आमच्यावर पंगा गेलाय.
आता नाही दाखवलं तुम्हाला तर मी नावाचा शेतकरी नाही आणि ही माझी जमीन आहे. तुम्हाला आता दाखवतो, दोन मिनिटं थांबायचा, दोन मिनिटं. तर परिणाम लय वाईट होणार आहे आणि तुम्हाला ह्याचा परिणाम भोगा लागणार आहे. काय आता येतो पोलीस घेऊन माझ्या शेतात येऊन मलाच मारलास मारता. इथंच थांबायचं, दोघं हल्ला जात बघा.
मला तर कळू वाटत नाही बाबा, ह्यो मालक तर सांगून गेलाय, मला कळू वाटत ना बाबा.
ते राहून दे रे, ते खुळे नसू दे काय तर असू दे, आपण खुळ्यात निघायचा. चेन आपली
चीन रे बाबा ते.
ते कुठे दिसेना की.
अरे ते तूच गायब झालाय काय भानगड, मग तेच मला काय समजेना.
आणि हे कुणाला आणायला गेलं की आता
काय साहेब लय आपण लय अडकणार आहे बाबा आता, मला तर वाटायला.
तुझ्यामुळं चार शेंगा
तो मालक बघ, मालक कुठं आहे बघ पहिला.
आता कुठं आहे काय माहित आता. त्या आईला चेन पण गेली.
आणि तो आणा गेला कोणा पोलिसात
कोण आले ती खज्जाळीची आणि मला पाटलाला पाटलाला हे करायला. अरे कुठली कोण आले खज्जाळीचे दोघ जण आणि दादागिरी माझ्यावरच माझ्या शेतात येऊन.
हा. बरं काय आलं
हा
काय आलं पाटील मालक, एवढं काय प- पिसाळायचा?
अरे कुठली कोण भुसनाळीचे सकाळी आले ती आणि मला माझ्या शेतात वाट लावल्यात, माझी शेंगाची पोती नेल्यात आणि मलाच मारहाण केल्यात की रे.
हं. हं. कोण आहेत बघूया की चला.
हा, चल दाखवतो तुला, चल ये चल रे
चला. अहो दोन माझे बी कणी कोण आलतेत की पोरांचा अभ्यास घ्याल तो बोल बोलून बोलून ना माझी बी सोन्याची चीन लंपास केल्यात.
बघूया चल. ती
बहुतेक तीच असणार ती दोघं माझी चीन चोरून नेलेली असणार. चला.
कोण रे? अरे चीन दाखवलं ते पण आला की रे.
मालक
काय
अडकलो बाबा लय वाईट इथं. अहो, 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 ऐका ऐका जरा, ऐका ते.
अहो अहो ऐका, अहो ऐका तर, अहो ऐका, अहो पहिला ऐका माझं.
अहो, ऐका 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 जरा, ऐका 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 जरा, ऐका तरी घ्या.
काय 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 मारलं आमासने?
काय ऐकायचं काय ऐकायचं? चीन
अहो
माझ्या शेतात येऊन मला
माझी चोरून गेला त्याच्या
अहो
अहो, ऐका की,
शेतात
ऐका तर,
अहो, ऐका की, ऐका
शेतातलं
अहो ऐका तर,
ऐका की.
शेतातलं घेऊन झाला आहे हा?
बर बघा बघा मालक आहे का नाही तुम्ही?
अहो, तुमची चीन आहे ते तो घेऊन गेला की
या आम्ही शेतात राबले, शेतात राबले काय?
दोघंच होता तुम्ही, दोघंच होता.
शेतात राबला कुणाला विचारून
त्यो
पगार देतो
राबला?
त्यो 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 हाय
म्हटला हो त्यो.
कोण मालक कोण
त्यो
त्यो
आणि तू
कोण
अहो तो गोरा गोरा माणूस होता
गोरा होता हो, टोपी घातलेला.
कोण गोरा?
तो. ऐका तर पहिला.
थांब थांब रे जरा, याचं ऐकून घ्या.
आम्ही चार शेंगा
थांब जरा, थांब थांब जरा.
अहो तेव्हा अहो बघा ते गोरा माणूस आहे की नाही, आम्हाला काय म्हटला, तो येते एक माणूस येते टोपी घालून, आता तुम्ही आलाय तसं ते लुक मध्ये, आणि तो खोळा आहे आणि खोळ्याने काय पण बडबडतोय, सगळं माझं आहे, तसं आहे तसं आहे म्हणून तो सांगून गेला बा.
चार शेंगा खाल्लेल्या. ते खोळा आहे, माझं शेत आहे
त्यो तो कोण आहे आम्हाला काय माहित नाही.
आणि चेन पण त्यो घेतलाय.
मग मी वरडून वरडून सांगालो तुम्हाला, मीच मालक आहे,
आणि तुमची चेन
त्यो अहो, ते घेतलाय.
मीच मालक आहे.
अहो, ऐका की, ऐका की.
अरे तुमची चीन सुद्धा येईल, त्याने घेऊन गेला.
गेला आणि तुम्ही काय कराल आता? मी चेन तोडलाय.
अहो, आम्ही शेंगा शेंगा काढायला हो.
होय? कोण?
अ बघा, थांबा मालक, ऐका.
राहिलो
त्याने काय म्हणतात ते जरा आपण ऐकून घ्या दोन मिनिट.
हा.
थांबा.
अ बघा, आम्हाला काय वाटलं तोच मालक आहे, तर तुम्ही निघाला मालक.
तो गोरा होता आणि आणि त्याने सांगितलेलं हो, ते खोळा येतोय टोपी घालून, ती गाडी माझ्या आहे, माझं शेत आहे म्हणतोय म्हणून आम्ही
हा. हा.
कसा दिसतोय तो?
ते गोरट्याला आहे बघा जरा.
टोपी घातलेला.
आणि आणि एक गाडी एक आहे, म्हणजे हीच गाडी तुमचीच आहे वाटतं, ही पण गाडी ती माझीच गाडी आहे म्हणून सांगितलं ते पण.
होय, माझीच आहे की गाडी ते. हा,
पाटील मला भौतिक कनी ह्यो असेल बघा तो.
कोण रे
तुम्हाला माहित असेल ते शेतात हे करते.
तो? गोरट्याला तो टोपी होती काय काळी डोक्यात?
वय वय
हा हा
तो तो डिग्ग्या रे, गावाच्या सगळ्या शेतांची लूटमार करतोय बघ तो.
हा, सगळं हे करते. हा
तो डिग्ग्या तुम्हाला अरे गाव ओळखते त्याला, तुम्हाला ओळखत नाही रे तो.
आम आम्ही नवीन आहो या
हा
नवीन आहे हो इथं,
गावात.
नवीन आहे कोणीकडनं नवीन आहे सर तुम्ही?
चार शेंगा खाल्लेलो.
अहो चार शेंगा खाल.
या दोघांनी बांधून घाल रे तू, घाल
अहो
चला या इकडे.
बांधून.
अहो ऐका तर.
सकाळी उद्या उद्या का रातभर यांनी इथंच राहून द्या. उद्या सकाळी इथल्या शेंगा काढून घेतो आणि मगच सोडतो. या असल्या भुरटा चोरांच्या मुळे त्या चोरटाशनी संधी घावत्या चोरी करायला. हा चला.
अहो मालक, रात्री साप
नाही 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 नाही, रात्रभर एकच कामाचं, उद्या सकाळी कामाला लावणार.
रातभर इथंच काढायचं आता.
बघितलंस?
तुला सांगाल तो मर्दा, तू तुझ्यामुळे झालंय सगळं हे.
तुला सांगायला चार शेंगा.
शेंगाच्या नादात तू मर्दा चार शेंगा खायला आलास, भुका लागल्यात म्हणून. मी सांगाल तो जाऊया, ते ते सोनं घेऊन आपण गेलो असतो आपल्या गावाला.
आता बसतोय तर रातभर आता.
हे बघ, हे किती भोगा लागला ना, बघितलास काय?
आता बाबा परत काय
आपण फक्त हे किरकोळ समजून आपण हे चोरी केलो आणि आपल्याला बघितलास हे किती दुष्परिणाम आपल्याला किती मोठं पडलं हे. आता हे कुठं पर्यंत गेलं बघ.
तूच की चल रे, शेतात काय करत नाही. चार शेंगा आता रातभर बसा आणि उद्या आणि तिथे शेंगा काढा. परत बाबा चोरी करायची नाही,
आता नाही किरकोळ पण नाही, मोठी पण नाही, खरोखर आपल्याला अक्कल घडलं रे बाबा, हे खरोखर अक्कल घडलं.
राबून खाऊ बाबा.